अरे साऱ्या गावाला आमंत्रण दिले पण अजून काय कोणी याय ना बा. हा त्याला महापौराचा कार्यक्रम आहे तर कोणाचा तपास नाही अजून. राम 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 राम
राम राम राम राम राम राम.
ते आयला गावकरी आले वाटतं.
अरे पोरं आले काय ना बा.
का हो दादा?
अरे कुठं होता एवढा टाईम?
अहो दाढी करायला गेलो होतो ना.
एवढा टाईम?
मग तिथं किती नंबर होते?
तो गॉगल कोणाचा आणलाय तुझ्या?
गॉगल साच्याच आहे ना.
सच्याचा गॉगल
हा.
आणि शर्ट
शर्ट ते संत्याच आणलंय.
आणि हे बुट?
बुट्ट तर मांग्याचे आणले पहा ना त्याच्या लग्नात.
आला बरे गोळा करून आणले एवढ्याचे बी.
मग आता तुम्हाला म्हणलो मला शर्ट पॅन्ट घ्या, बुट्ट घ्या, चष्मा घ्या.
हा
हा तुम्ही घ्याय ना, नुसते चिगाट वागात आहे तुम्ही.
आता काय का तू का पैसे देऊन तू जर घेत नाही तू काय करतो आता काय माहिती.
अहो किती पैसे दिले तुम्ही?
हा?
दाढी पुरते 30 रुपये दिले.
हा मग 30 रुपये मग काय आता किती पैसे द्यायला पाहिजे?
अहो दाढीचे आता 40 रुपये झाले. त्या मदन वाघच्या इथे गेलो, त्यांनी मागून 30 रुपये घेतले माहिती का?
40 झाले का? मी तर घरच्या घरीच करतोय तेव्हा मलाच माहिती नाही किती पैसे घेते ते.
हा. बरं चिकना दिसतोय ना एकदम?
नाही नाही लय भारी.
मस्त आहे ना?
हा मग आता काय पोर लगेच पोर पासच करील पोरला म्हणा बा.
बरं पुरीवाले का येणार आहे?
हा येऊन राहिली येऊन राहिली, थोडा दम काढ थोडा दम काढ, लय उतावळा काय नवरा नको.
पुरीवाले आले का मला बोलवा मी तर तवर.
हा बोलितो बोलितो, तिकडे बस पानगाव झोप जरसाक झोप.
हा हा झोपतो.
हा झोप.
गेली ना ती बस.
मग आताच उतरलं बस मध्ये, बरं झालं टायमिंग गाडी भेटली आपल्याला.
चांगलं म्हणत होते गाडी करून घ्या भाड्याची.
अरे तुम्ही तिथे स्टँड किती मला हॉटेलमध्ये नेलं, खर्चात पाडलं. हा
मग तुम्ही गाडी करून आले नाही ना म्हणून.
काय कुठे बाहेर निघायचं म्हटलं काय घरून खाऊन निघायचं काय?
काय ग तुला लय काय झाली का दाजी पाहिजे? चालली पुढं पुढं.
रामराम पाहुणे.
राम राम. का हो?
काय सरपण वाहते काय?
हा.
ते बाळासाहेब उगले कुठे राहते?
बाळासाहेब बोलले हे काय इकडं राहते या इकडं समोर.
उगले कुठं?
हे बाय हे घर. हा हे माडीचं.
ते दगडायचं घर.
हा हा. कुठले आहे पाहुणे?
संगमनेरचे आम्ही.
असं का?
हा.
काल आले?
पोरगा बघायला आलो त्यांच्याकडं.
हा हा हा. आहे आहे पोरगा आहे ना त्यांच्याकडं.
आहे का चांगला आहे पोरगा आहे त्यांचा?
हा चांगला आहे चांगला.
घरी दारी कसं काय त्यांचं?
हो एकदम टक.
बिनवेस नाही ना.
हा हा.
हा नाही ना?
व्यसन बेसन नाही काही, पर एकदम जोरदार आहे.
असं आहे बा, खरं सांगा बरं का.
नाही नाही नाही, तुम्ही बिनधास्त जा.
महापुरीचं काम आहे.
हो अजिबात तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जा बिनधास्त.
हा चांगलं आहे ना?
हो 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 जा जा.
करून समज व्यवस्थित देऊ का तुमच्या बरोबर पोर?
हो हो हो. तुम्ही डोळे झाकून पोर द्या.
असं ना बस हे पाहू घ्या पाहिजे ना कसं सांगायचं लोक.
हो.
काय पाहून घ्या.
नाही लोक सांगायचे देऊन टाका पोर.
आयला मला उठवत नाही.
राम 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 उगले पाटील काय म्हणत्या?
लई लेट झाली.
काय करत्या?
राम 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 राम.
बसा.
बरं झालं टायमिंग बस भेटली म्हणून वेळेवर आलो.
पाहुणे कोण आहे?
पाहुणे आपलेच भाऊ बंदच आहे.
हा का?
हा मग.
असं असं. पोराला बोला ना, कारण कसं आहे आम्हाला लवकर जायला गाडी भेटली पाहिजे.
ए बऱ्या सध्या, अरे पाहुणे आले, ये बाहेर का येऊ तिकडे लात घालू तो कामरात.
आलो आलो
मग कवा?
आलो ना दादा लगेच.
हा, ये लवकर.
बसू का?
हा बस.
पाहुणे ये हा मुलगा आहे का?
हा.
किती मुलं आहे तुम्हाला?
एकच आहे एवढाच.
एवढंच आहे का?
हा.
का पोरांच्या चष्मा लावला काय आंधळा बिंधळा काय?
हा. हा काय बरे चष्मा काढ, काय ते घातलं काळ त्या डोळ्यात, आंधळा आहे का पाहून घ्या.
नाही नाही, पोरगा क्लिअर आहे हो.
हा हा.
क्लिअर आहे, चांगलं आहे.
तुम्हाला काय विचारायचं पोरला विचारून घ्या.
बरं बरं विचारतो लगेच.
हा.
हा पाहुणे नाव काय तुमचं?
सदाशिव बाळासाहेब उगले.
जन्मतारीख काय तुमची?
7/3/95.
7/3/95. हा. तुम्हाला मामा आहे का?
हा आहे ना.
आहे ना. एक आहे का दोन आहे?
दोन आहे.
दोन आहे का? मावशी?
मावशी एकच आहे.
एकच आहे का? मग आता सध्या काय करता तुम्ही?
सध्या काय नाही, मी आता इथं MIDCला जातोय.
कंपनीत?
हा मॅनेजर आहे.
कंपनीत?
हा मा आता खाली 150 लोक आहे.
अच्छा. तुम्हाला पेमेंट काय मग?
हा पेमेंट आपल्याला लय तगडं आहे.
तरी
आता 25,000 रुपये आहे आणि वरची खात भेटती आहे 30,000 रुपये.
हा का?
म्हणजे असं 50-55 हजार रुपये महिन्याला पडत आहे.
खात म्हणजे पोर लावायची का?
हा.
हा मग चांगलं आहे, मग कमवतो पोर चांगलं.
हा मग पोर आपलं हुशार आहे हो.
हा
हा पोर हुशार आहे आपलं.
चांगलं आहे पोर बरं का, पगार चांगला आहे पोराला. का हो, मग हे पेमेंट तुम्ही तुमच्या वडिला का देत असेल ना?
नाही नाही.
मग
अहो ते पेमेंट कटून जातं.
कंपनीतच?
म्हणजे ना मी 1.5 कोटीचा फ्लॅट घेतलाय.
कुठं?
नाशिक जवळ.
हो का?
हा लक्झरी फ्लॅट घेतला एकदम.
अरे वा, चांगलं आहे.
मग त्याच्या हप्त्यामध्येच सगळं कटून जातंय.
हा म्हणजे पेमेंट घरी येत नाही बा.
हा.
मग खात्या काय तुम्ही मग?
खाते काय म्हणजे अन्न.
घरी काय देते रे मग तुम्ही?
आता द्यायला काय राहतं काय?
हा ते बरोबर आहे, सगळं कापून जाते म्हणलं होतं. बरं 1.5 कोटीचा बंगला होऊन गेला ना तुमचा? हा लक्झरी झाला परत तो.
हा मग. बंगला नाही, फ्लॅट आहे.
हा फ्लॅट फ्लॅट
हा.
चांगले.
लक्झरी म्हणजे लक्झरी बस मधलं तर नाही?
नाही का त्या जागाच नाव असेल लक्झरी.
लक्झरी म्हणजे एकदम आरामदायक.
हा का?
हा असं घरात कोणी घुसलं ना फ्लॅटमध्ये,
हा नुसतं येशी का?
हा सगळीकडे असं पाहत राहतं.
अरे बाप,
एवढं भारी घर आहे.
तुम्हाला शेती किती मग?
शेती आम्हाला 25 बिघ आहे ना.
25 बिघे का?
हा.
बरं मग एकट्यापुरती चांगली आहे मग. शेती कोण करते मग तुमची?
हे काय दादा करीत आहे.
तुमचे दादा करते का?
हा.
तुम्ही मळ्यात जातेच नाही का मग?
नाही, मी पण जातोय मळ्यामध्ये, बारी द्यायला जात राहतो.
हां
पण मग कसं आहे, दादा बोलत राहते मला, तू का आला येतोय मळ्यामध्ये चिखल तोडवायला.
हा नाही ते बरं. म्हणजे पोराला शेतीची आवड आहे बा.
हा मग.
वावरात काय करेल आता?
आता सगळा ऊसच लावून दिलाय.
12 25 बिघे, 25 बिघे
हा, सगळा ऊसच लावून दिलाय.
काही तोडीला असेल ना आता का नाही?
हा मग.
मग काही तोडला का नाही?
अहो ऊस तोड चालू आहे आता.
चालू आहे का आता?
200 टन ऊस गेला आता.
अरे वा चांगलं आहे मग. हो पाहुणे, ते पाहुणे कावर गेले हो?
अहो पाहुणे आले त्याच्या घरी म्हणून ते गेले. याजवळ पोहतो एवढी पब्लिक काही वाटेवर जागा नव्हती, एवढे माणसं. पण तुम्ही लेट आल्यामुळे अख्खे पाहुणे गेले. मग आता हे दोनच पाहुणे थांबले असं.
नाही आमच्याकडून झालं लेटच, म्हणजे आमच्याकडून काही चूक नाही होईल, पण आता आमची गाडी जर चालू आहे ना.
हा तुमची गाडी चालू आहे ना, पण मग आता तुमची गाडी आहे ना, मग पाहुणे कटाळले आणि ते गेले निघून.
हां असं. आता बा मला मी पोराला सगळं विचारलंय, मला पोरगा पास आहे, मग तुम्हाला काय पोरीला विचारायचं ते विचारून घ्या.
हा हा. ए पोऱ्या तिकडे बस, पोरला बसू दे इकडे.
ये बाई ये बस इकडं.
ए पोरी तो काय नाव आहे?
अर्चना बाबूराव सानप.
सानप. शिक्षण?
टिवाय.
मामाचं गाव?
ते हिंगणवेडा नाही का तिथलं.
हा. मामा किती?
दोन्ही.
दोन. मावशी?
मावशी एकच आहे.
जन्मतारीख किती आहे तुझी?
4897.
4/8/97. शाळात कुठं जाती?
शाळेत मामाकडेच आहे मी शिकायला.
पैसा स्वयंपाक जमतो ना तुला?
हा.
भाकरी थापता येते का बाजरीच्या?
भाकरी तर जमात्या, पण तवा टाकायचे गेलं जाय दोन भाग होते.
पीठ चांगलं मळायचं, चांगल्या थापायच्या, आलात उचलायच्या.
हा तसं आता मामी शिकवू राहिले.
हा हा मग तेच तर स्वयंपाकाला पोर हुशार पाहिजे ना.
अहो पाहुणे, महापुरीच्या हातात जर तुम्ही स्वयंपाक जर खाला ना तर 2 दिवस बोटं चाटीत बसाल.
हा असं एवढं छान स्वयंपाक बनवती?
हा हो मग तिची मामी शिकवी तिला स्वयंपाक पाणी अजून.
अरे वा वा. हा मग पोर स्वयंपाकात हुशार आहे बा तुमची, मग काय हरकत नाही.
हा मग
बाई जमीन किती?
जमीन नाही आहे ना आम्हाला.
नाही? मग तुला तर निदान खोरपान काहीच येत नसेल.
नाही, मामी इकडे आहे ना, त्यांच्या इकडे जाते मी.
जाते का?
हो.
म्हणजे निदान खोरपान येत आहे बा तुला.
हा, सुट्टी असले का आम्ही जातो ना निंदायला.
हा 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 हा
बरं पाहुणे झालं का तुमचं विचारून?
हा झालं.
कारण आम्हाला टाईम होऊ राहिला जायला, गाडी भेटली पाहिजे.
हा तुम्हाला परत गाडी भेटली पाहिजे पुढं.
किती लांब जायचं पाहिलं ना.
हा हा
बरं आता बा मला पोरगा पास आहे, सगळं पास आहे, तुम्हाला पोरगी पास आहे ना?
हा पास आहे, पास आहे आम्हाला.
ए बा मा का काही जमीन जागा नाही काही नाही. हां लग्न तुम्हाला करून न्यावं लागेल.
आम्हाला
हा.
बर चालेल ना.
हा?
चालेल.
सगळ्याला तयारी आहे तुमची?
हा चालेल चालेल. पुढच्या महिन्यात तारीख धरत्या का?
केव्हाही धरा, मा काय मानाव नाही, तुमच्याच मानाव आहे, तुम्हालाच लग्न करायचं सगळं. तुम्ही उद्या म्हणले उद्या धरा, तुम्ही म्हणले महिन्यात धरा तर महिन्यात धरा, काय प्रॉब्लेम नाही.
काही पाहुणे रावळे आमचे जेव घालणार नाही का 100-150 माणसं?
नाही ना, ती परिस्थिती नाही ना हो.
अहो, एवढं कशाला लोळाव नाही का ते तुम्ही?
नाही मा फक्त पोर आहे. हा.
अहो पोर आहे, अन्नदान करते नवरीचा बाप, पोरीचा बाप अन्नदान करीत राहतोय.
अहो गज मला वाटत चार, मला गज वाटत चार गावाला जेव घाला, पण नाही ना परिस्थिती तशी मावाली.
आणि तुम्ही
हा.
नाही लयच पाहुणा लोळवून घेतो बा.
मग आता काय करणार आहे?
काय
येत येत तुमच्याकडे यायला दुसऱ्या कोण भाड्याला पैसे घेतले आणि या दोन्ही पुरी घेऊन मी आलोय. काय सांगा त्या?
काय पोरी करताना काही ठेवलंच नाही माग.
काय काही नाही, शेतीवाडी नाही काही, काय ठेवी त्या? पोर शाळा शिकायला तिकडे मामा तिकडे आणि ही मावशी काही.
हे बरे साध्या, अरे काय करायचं काय म्हणते पाहुणी, सगळं करून घ्या.
हा. मग करून घेऊ ना दादा.
अरे पोरा बी उतवळे काय नवरा झालाय बा.
अहो मा बरोबरच्या पोराला चार चार पोरं झाले.
मग झाले पण मग आता एवढा खर्च आता माझ बोखंडी बसेल ना, मग आता मला करावं लागेल ना. तुला काय कर कर म्हणून घे करून.
आता माय आखे पैसे आता ते असे कटून जाते.
हा तो पैसे जाते कटवून आणि मी आहेच आहे.
आता तुम्ही गेल्यावर सगळं माझे नाही तरी दादा.
नाही नाही तो आहेच आहे, तो करतानाच कमवून ठेवलाय भाऊ. बरं का?
तुम्ही धरून घ्या.
बरं धरून घेऊ. पुढच्या महिन्याची कोणती तारीख धरत्या?
कोणती पास कोणती ॲडजस्ट करा ना तरी, कोणती करते सांगा.
धरा कोणती तरी एक धर घेऊ धरून पुढल्या महिन्याची.
दादा दादा
हो दादा, रविवारची ना पुढच्या महिन्यात आपण 25 तारीख धरू ना.
असं काय का?
हा.
बरं 25.
रविवारी लय पोराला सुट्टी राहते हो शाळेतल्या, लय येतील जेवायला.
आणि मग काय करायचं? अहो आम्ही जेव घालणार आहे.
काय आला एवढी बुळबुळ? तुमचा फायदा करता मग तुम्ही.
अहो आम्ही जेव
नाही नाही आम्हाला लागू द्या पैसे.
हा
आमचं लग्न मोठं मोठं करायचं एकदम नाही नाही, धूमधडाक्यातच झालं पाहिजे.
मंगळवार बुधवार धरा. हा का?
अशी
जाऊ द्या, जेवढी पब्लिक आली ना तेवढं आमचं अन्नदान होईल.
मी 2-4 ट्रक माणसं आणतो मावाले गावातले गावकरी, फक्त तुम्ही तेवढ्या गाड्याचे भाडं द्या.
आमच्या का बोखंडी बस आणत्या का ती? 5-50 माणसं घेऊन यायचे तर 2-4 ट्रक घेऊन येते म्हणते.
मग तुम्ही अन्नदान करणार आहे, मग आता होऊ द्या ना मोठंच लग्न.
हा आमचं काय एवढं घराच्या बाहेर चाललंय काय? आमचं कातडं काढायचं काय?
त्यात काय कातडे आता?
हा नाही नाही आमचं कातडं काढायचं तुम्हाला
काय मग तुम्हाला काय परत टाळायला काय लोकांनी का काही पूर्वीवाल्याने काय मगता घेतला काय तुम्हाला?
का आता?
या तिकडून गाड्या भरून आण.
अरे ज्या पोरी पाहिल्या त्या पोरी आई बापा आपल्याला असेच म्हणून राहिले रे भाऊ.
हा
दादा मागच्या आपण किती 20 पोरी पाहिल्या ना, ते पोरीवाले असेच म्हणायचे घ्या करून तुम्ही, घ्या करून तुम्ही.
हा हा त्याच्यामुळे मी नाही म्हणायचो तर ते हे आलं तर हे तसंच आलं.
बरं तुम्हाला जमून घ्यायचंय का काय करायचंय का जाऊ आम्ही?
हा मग जमावायचं ना हो. नाही जमावायचं ना.
हा सगळ्याला मान्य आहे का?
हा मान्य.
हा बरं मी काय म्हणतो ऐका, खरं सांगा तुम्हाला, आता तुम्ही सगळ्याला हा म्हणत चालली, पण आम्हाला पटलंय तुमचं सगळं बरोबर, पण पुरीला मंगल आहे.
हा हा. हा मंगळ मग नका बुवा, जसे आले तसे निघा पाहू.
हा हा
उठा उठा, नाही जमायचा संबंध हा, उठा.
उठा उठा.
मंगळे मानल्यावर, मंगळे मानल्यावर नाही जमणार.
ते राग आला काय तुम्हाला लगेच? हा?
नाही नाही
अहो चांगलं होत आहे बरं.
अहो मंगळवाले पोर आधीच सांगायचं राव तुम्ही आम्हाला.
नाही नाही नका.
हा
हा मंगळ आहे मग असं बोलायचं ना.
आमचा टाइमपास केला तुम्ही, आमचा टाइमपास केला ना तुम्ही.
अहो आम्हाला तुम्ही एवढं लांब बोलायला मग काय
आधी फोनवर सांगायचं तुम्ही.
काय राव तुम्ही, मग तुम्ही पत्रिका पाहून घ्यायची ना तेव्हाच.
तुम्ही आम्हाला केव्हा पाठवली, केव्हा दाख
गेला का आमचा आमचा खर्च वाया गेला का नाही या जायचा?
तुम्ही जन्म तरी सांगितले जा, आम्ही तिकडे लगेच तिचा कुंडली काढायची.
काय बोला ते राव तुम्ही हे?
हा
पोर तुम्हाला करायची का आम्हाला करायची?
जा लवकर.
तुमच्या पोरीची जन्मतारीख आम्हाला माहिती आहे काय ती.
तुम्ही ना पहिल्या गाडी ती बस जाईल निघून, निघा तुम्ही.
हा
जातो ना मग, एवढं काय त्याच्यामध्ये.
नाही पटलं मग काय लगेच लुटून लायचं काय?
झाला चप्पल.
फुकट आहे तो आज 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 खर्च गेला माहिती का?
तुम्ही आधी नीट विचारून घेत चला ना दादा.
आता मी केव्हा त्याच्या घरी गेलोय का तिची तारीख विचारली जन्मतारीख?
मी आता दादा तुम्हाला सांगतो, मी कंपनीत कामाला जायचं ना मला लग्न झाल्याशिवाय, मी आधीच सांगतोय तुम्हाला.
हा मग तुला गावाला सोडावं लागेल भाऊ, नको जाऊ, मी पोचितो तुला.
हा
मग आता काय इलाज आहे?
चांगलं दाढी करून आलो होतो माहिती का.
हा मग चहा ब्या घेऊ घरा चला मधी.